भाजप सरकार हे घटना बदलाच्या दिशेने अत्यंत वेगाने वाटचाल करत आलेलं आहे. पण संघ आर एस एस मात्र ज्या तत्वावर चालतं, एक चालुकानुवर्ती, म्हणजे एकच एक सर्वोच्च नेता असेल, तोच बोलेल, तो सर्व सर्व सर्व. आता एक देश एक निवडणूक आम्ही आणणार असं म्हणून आम्ही घटना बदलणार आहोत असं तुम्ही स्वतः जाहीर केलेलं आहे. नमस्कार, मी संजय सोनवणी. नरेंद्र मोदी परवाच असं म्हणाले की बाबासाहेब आंबेडकर जरी आले तर ते आता घटना बदलू शकणार नाहीत. भाजप सरकार हे घटना बदलाच्या दिशेने अत्यंत वेगाने वाटचाल करत आलेलं आहे. घटनेमध्ये अक्षम्य अशी अनेक दुरुस्त्यासुद्धा त्यांनी केलेल्या आहेत आणि आता जे त्यांचा निवडणूक जाहीरनामा आहे त्यातच त्यांनी घोषणा केली आहे की एक देश एक निवडणूक आम्ही आणणार. आता एक देश एक निवडणूक आम्ही आणणार असं म्हणून आम्ही घटना बदलणार आहोत असं तुम्ही स्वतः जाहीर केलेलं आहे. घटनेत बदल होणार त्याशिवाय तुम्ही एक देश एक निवडणूक हे तत्व आणू शकत नाही, हे जगजाहीर आहे. आणि तरी दुसरीकडे काय म्हणतायत की आम्ही घटना बदलणार नाही. म्हणजे हे दुतोंडी, दुटप्पी आणि अत्यंत धादांत खोटं बोलणारे सरकार आहे, मोदी आहेत. आणि हे सरकार म्हणजे फक्त मोदी सरकार आहे. खरं म्हणजे सरकार लोकशाहीच्या कोणत्याही तत्वावर चालत नाही. पण संघ आर एस एस मात्र ज्या तत्वावर चालतं, एक चालुकानुवर्ती, म्हणजे एकच एक सर्वोच्च नेता असेल, तोच बोलेल, तोच रेल्वेचे उद्घाटन करेल, तोच जलाशयाचे उद्घाटन करेल, तोच पुतळ्याचंही उद्घाटन करेल, तोच रेल्वेचंही उद्घाटन करेल, तो सर्व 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 एकच व्यक्ती करणार. या सरकारमध्ये इतर मंत्री आहेत की नाही असा प्रश्न पडावा, ही आजची परिस्थिती आहे. म्हणजे हे घटनात्मक आहे काय, हे लोकशाहीच्या मूलतत्वांना धरून आहे काय? म्हणजे घटना धाब्यावर बसण्याचं काय बसवण्याचं कार्य गेली दहा वर्ष झालेलंच आहे. आणि परत म्हणतात आम्ही घटना बदलणार नाही, बाबासाहेब आंबेडकर आले तरी घटना बदलू शकणार नाही. आता एक देश एक निवडणूक हा तर घटनेच्या मूलतत्वावरचा सर्वात मोठा आघात आहे. एक देश एक निवडणूक घेणं याचा अर्थ काय होतो हे आपल्याला समजून घ्यायला पाहिजे.
म्हणजे देशातल्या केंद्र सरकारने आणि राज्य सरकारांनी आपला कार्यकाळ एकाच वेळेस सुरू केला पाहिजे आणि एकाच वेळेस संपवला पाहिजे, हा त्याचा पहिला अर्थ. दुसरा अर्थ, समजा एखाद्या राज्यामध्ये काही मतभेद झाले, सरकार पडलं, जसं आता महाराष्ट्रातलं या सरकारने तो उद्योग केला, त्यांनी एकनाथ शिंदेंना पळवलं, आधी सरकार पाडलं, अविश्वास ठराव आणला, सुप्रीम कोर्टातपर्यंत तर गेला तर वर्षानुवर्ष तिथेच प्रश्न खोळंबून आहे, अगदी निवडणुका आल्यात परत, तरी तो प्रश्न सोडवता आलेला नाही. न्यायालयांना हा प्रश्न सोडवताना अशक्य आहे का? अजिबात नाही. खरं तर हा अत्यंत तातडीचा लोकांचाच प्रश्न असल्यामुळे आज सध्या महाराष्ट्रात अघटनात्मक शासन आहे, कारण या शासनाला अजून सुप्रीम कोर्टाची संमती मिळालेली नाही, पण हे सरकार धडाधड निर्णय घेत चाललंय, चांगले असतील वाईट असतील काही असो, ते घेत चाललेत आणि आता निवडणुकांना एकत्र सामोरे जात आहेत. म्हणजे लोकशाहीची कुचेष्टा म्हणजे काय हे महाराष्ट्राने आताच पाहिलंय. जर असंच इतर राज्यात झालं कोणत्याही कारणाने, म्हणजे ते BJP ने पाडो किंवा स्वतःच्या दोषांमुळे पडो किंवा मतभेदांमुळे पडो किंवा अन्य कोणतेही कारण असो, समजा एखादं सरकार पडलं तर प्रावधान असं आहे घटनात्मक की सहा महिन्याच्या तिथे निवडणूक घेणं अनिवार्य होतं, तोपर्यंत राष्ट्रपती शासन लागू होतं. आता एक देश एक निवडणूक हे जर प्रावधान आलं तर देशामध्ये कोणत्याही राज्यात निवडणूक घेता येणार नाही. ती तुम्हाला सो केंद्राची निवडणूक असेल त्याच वेळेस घेता येणार, म्हणजे तेवढा काळ तुम्ही राष्ट्रपती शासन ठेवणार आहात का? तेवढा काळ तुम्ही आहेच त्या सरकारला काम करू देणार आहात का? का अल्पमतात ते लोक येऊन सरकार स्थापन करून मग चालवायचं आहे? म्हणजे असे अनंत प्रश्न, घटनात्मक प्रश्न उपस्थित होतात. त्याचं काय करणार आहे? मग देशामध्ये ग्रामपंचायतीच्या निवडणुका असतात, नगर परिषदांच्या निवडणुका असतात, महानगरपालिकांच्या निवडणुका असतात, त्यांचं काय करणार? त्यांचं काय करणार? म्हणजे या देशामध्ये एक देश एक निवडणूक, एक देश एक गणवेश असं अजून त्यांची दुसरी घोषणा आहेच ना, ती राबवणूक चालूच आहे. आता तर दूरदर्शनचं लोगो हा भगव्या रंगात केला चक्क. म्हणजे खरं तर सरकारला धर्म नसतो, घटनेच्या दृष्टीने सरकारला धर्म नसतो, लोकांना असू शकतो पण सरकार कोणत्याही धर्माचा असू शकत नाही, कोणत्याही धर्माचा पक्षपाती असू शकत नाही. परंतु हे सरकार घटनेच्या तत्वाच्या पूर्ण विरोधात जाऊन, लोकशाहीच्या तत्वाच्या पूर्ण विरोधात जाऊन अक्षरशः घटनेचा खेळखंडोबा ऑलरेडी मांडलेला आहे. अशा स्थितीमध्ये राम मंदिराची उद्घाटनाची केंद्र सरकारने अर्ध्या दिवसाची, अनेक राज्य सरकारांनी पूर्ण दिवसाची सुट्टी देऊन टाकली. धार्मिक कार्यक्रम आहे, धार्मिक कार्यक्रमासाठी देशाला सुट्टी द्यावी ही कोणती लोकशाही आहे? हे कोणतं घटनात्मक राष्ट्र आहे? घटनेच्या चिंध्या ऑलरेडी उडवून टाकलेल्या आहेत, घटनेचं अस्तित्व हास्यास्पद करून टाकलेलं आहे. आणि तरी नरेंद्र मोदी म्हणतात घटनेला आम्ही हात लावणार नाही. प्रत्यक्ष बाबासाहेब आंबेडकर सुद्धा आता घटना बदलू शकणार नाही. घटना फक्त बाबासाहेब आंबेडकरांनी बनवलेली नाही हे आपण समजून घ्यायला पाहिजे, कारण ही लोकशाही देशाची घटना आहे. जवळपास चारशे लोक जे घटना समितीचे सदस्य होते आणि त्याच्या अनेक उपसमित्या होत्या, म्हणजे त्यातली मसुदा समिती एक होती, परंतु त्याच्यामध्ये आदिवासी असतील, राज्यातले असतील, महिला असतील, अनेक धर्मांचे लोक असतील, जातींचे लोक असतील, त्यांना प्रतिनिधित्व देण्यात आलेलं होतं. आणि या सगळ्यांनी तीन वर्ष प्रत्येक कलमावर धमासान चर्चा करून एक एक कलम फायनल करून आपली घटना बनवलेली आहे. म्हणजे ही लोकांनी बनवलेली लोकांसाठीची घटना आहे. ते बदलायचं धाडस एकटा जर माणूस जर करायचा प्रयत्न करत असेल तर ही लोकशाही नाही म्हणत त्याला, याला हुकुमशाही म्हणतात. आणि हुकुमशाही प्रधान देशाकडे जर भारत भारताची वाटचाल चालू झाली तर भारताचा पाकिस्तान तर आता बऱ्यापैकी झालेलाच आहे, कारण आर्थिकदृष्ट्या भारत खचलेला आहे. डॉलरची किंमत कुठल्या कुठे गेली आहे, पेट्रोलच्या किमती, गॅसच्या किमती, म्हणजे महागाईचं जर पाहिलं आपण तर ते अवास्तव सगळं वाढलेलं आहे. ठराविक लोक फक्त श्रीमंत होत आहेत, गरीब लोक मात्र गरीबच होत चालले आहेत. म्हणजे फक्त पाच टक्के लोकांकडे देशातली सत्तर टक्के संपत्ती आज गोळा झालेली आहे आणि उरलेल्या लोकांना रोजगार नाही आहे. ते उत्पन्नामध्ये वाढलेल्या महागाईमध्ये भागवणं अक्षरशः कठीण झालेलं आहे. अशा स्थितीमध्ये देशाला गरज काय आहे? लोकांचं लोकांसाठी राज्य म्हणजे लोकशाही असते. एकट्या माणसाने स्वतःच्या कोणत्याही व्हिमसिकल पद्धतीने, उन्मादी पद्धतीने, माज आल्याच्या पद्धतीने कसलंही विधान करावं आणि स्वतःला सर्वोच्च शक्ती मानत, एकमेव शक्ती मानत देशाचा कारभार मनाला येईल तसा हलवावा. दिवसात दहा वेळा कपडे बदलले. सांगतो तुम्हाला, जगामध्ये मोदींमुळे इज्जत वाढलेली नाही आहे भारताची, हास्यास्पद झाला आहे. मोठी मोठी वृत्तपत्र जागतिक पातळीवरची मोदींनी केलेल्या कामावर हसत आहेत, त्यांची कुचेष्टा होते आहे. आणि हे भक्त लोक मात्र देशाची इभ्रत वाढवली असं म्हणतात. इभ्रत पंडित नेहरूंनी वाढवली होती, इभ्रत इंदिरा गांधींनी वाढवली होती. अख्ख्या अमेरिकेचं सातवं आरमार भारतावर चालवण्याची वेळ आली होती, तरी इंदिरा गांधींनी बांगलादेश स्वतंत्र केला म्हणजे केला. देशाची इभ्रत वाढवली कोणी? सारं जग विरोधात असताना पहिला अणुस्फोट केला पोखरणला इंदिरा गांधींनी केला. इभ्रत कोणी वाढवली देशाची? शक्ती कोणी वाढवली देशाची?
त्यांनी गाजावाजा नाही केला. सियाचीन हा जगातली सर्वात उंच युद्धभूमी इंदिरा गांधींच्या काळामध्ये कारवाई करून, लष्करी कारवाई करून रक्ताचा एक थेंब न सांडता ती युद्धभूमी जिंकली आणि ती आजही आपल्या ताब्यात आहे. हे इंदिरा गांधींनी केलं, त्यांनी गाजावाजा नाही केला. कारण या गोष्टी राष्ट्रहितासाठी करायच्या असतात, राष्ट्रीय प्रमुख म्हणून करायच्या असतात. त्याचा गाजावाजा, ते जाहिरातबाजी नसते करायची. आणि जाहिरातबाजी काय करतात? मोदी सरकार म्हणतात. मोदी सरकार एका व्यक्तीचं सरकार, ते भाजप सरकार म्हटले असतं तरी एक वेळ चाललं असतं, परंतु हे मोदी सरकार म्हणून जाहिराती करतात, पान पान भर जाहिराती करतात. टी व्हीला तर काय धुमाकूळ असतो. म्हणजे घटना ही संपुष्टात आणण्याची परंपरा प्रचंड वेगाने सुरू ऑलरेडी झालेली आहे. आणि जर हे वाचवायचं असेल, घटनेला वाचवायचं असेल, लोकशाहीला वाचवायचं असेल, देशाला वाचवायचं असेल, देशाची अभंगता टिकवायची असेल, तर मोदी सरकार येता कामा नये. एवढंच मी म्हणेल, सर्वांना विनंती करेल की ही तुम्हाला मिळालेली एकमेव संधी आहे. या उन्मादाचा, या धर्मोन्मादाचा, धार्मिक विखाराचा अंत केला पाहिजे. भारतीय नागरिक सारे भारताचे नागरिक आहेत. धर्माच्या आधारावर त्यांच्यामध्ये भेद करणं, द्वेष माजवणं, फूट पाडणं आणि राज्य करणं हा नराधमपणा कोणत्याही सरकारने कोणत्याही सरकारने करू नये. या सरकारने तर केलेलंच आहे, त्याला पुन्हा संधी देता कामा नये, एवढंच मी म्हणेल. धन्यवाद.